नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मुलींची सकाळून शाळा होती, त्यासाठी मी सकाळी सहा वाजताच पालकचे पराठे बनवत होती. पालक पराठे बनवण्यासाठी मी पालक, कच्चा पालक आणि लसूण, मिरची हे मिक्सरमधून वाटून घेतलं थोडं पाणी टाकून, आणि गव्हाचे पीठ, हरभरा डाळीचे पीठ, तांदूळाचे पीठ, तीळ, ओवा, जिरे, तिखट, हळद, मीठ, हिंग टाकून हे पीठ मळून घेतलं आणि त्याचे पराठे मी बनव बनवले आहेत. आषाढी एकादशीनिमित्त उन्नतीच्या शाळेमध्ये कार्यक्रम होता, तर त्यासाठी मुलींना नऊवारी साडी आणि मुलांना वारकरी बनून यायला सांगितलेलं, म्हणजे दोघांनाही. तर त्याचाच हा एवढा पसारा झालेला आहे, कारण सकाळी सकाळी तयारी करून नऊवारी साडी नेसून जायचं होतं. तर सकाळी पाचपासूनच आमची सगळी धावपळ चाललेली. रात्री तर मी सगळं काढून ठेवलेलं. ही येलो साडी मी नवीन घेतलेली उन्नतीसाठी. आधी जी तनिष्काची होती ना, ती आत्तापर्यंत उन्नती तीच वापरायची. पण उन्नती आणि तनिष्का मराठी शाळेत असल्यामुळे त्यांच्या शाळेमध्ये भरपूर कार्यक्रम होतात आणि तेव्हा नऊवारी साडी लागते, नंतर आपलं परकर पोलकंही लागतं, कारण की प्रत्येक कार्यक्रम, सण त्यांच्या शाळेत साजरा केला जातो म्हणून. हे परकर पोलकं घेतलेलं आहे मी साऊथ इंडियन, खूप छान दिसत होतं. हेही मी तिला घालून, म्हणजे आधी असं ठरलं होतं की हे घालायचं, नंतर आधीची जी नऊवारी साडी होती मग तीच घातली. आणि दुसऱ्या दिवशी बिल्डिंगमध्ये आषाढी एकादशीनिमित्त जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रमानिमित्त ती नवी साडी नेसणार आहे. आता सकाळचे सात वाजलेले, तर मी चहा घेत होती. चहाही ठेवलेला. चहा न घेता काम करणं ना मला खूप अवघड जातं, म्हणजे चहा मला खूप प्रिय आहे. मग आधी मी चहा घेते आणि मग बाकीच्या कामांना जरा जास्तच उत्साह येत असतो. सध्या ना पावसाचा ऊन सावलीचा खेळ सुरू आहे. सकाळी ऊन पडलं, नंतर अचानकच सगळीकडे काळोख झाला पूर्ण आकाशात, आणि दुपारी परत थोड्या वेळाने असं नॉर्मली ऊन पडतं. म्हणजे जनरली आमच्याकडे ऊन नसतंच, म्हणजे असं ढग भरून येतात, पण पाऊसही येत नाही आहे आणि एकदम क्लिअर ऊनही पडत नाही आहे. हॉलमध्ये खूप पसारा झाला होता आणि सोफ्याची कवरही मला धुवायची होती, जरा मळून गेलेली होती, बऱ्याच दिवसापासून धुतली गेलेली नव्हती. तर आता आषाढी एकादशी येणारच होती, म्हणजे आज मी व्हिडिओ टाकते तर आषाढी एकादशी येऊन म्हणजे त्याच दिवशी येईल, पण मी हा व्हिडिओ आदल्या दिवशीचा आहे. तर मग मी थोडीफार घरामध्ये स्वच्छता करून घ्यायचं ठरवलं.
सोफ्याच्या कव्हरबद्दलही मला विचारलं जातं. जे आधी होतं ना तेही मी लोकल शॉपमधून घेतलेलं आहे आणि नाशिककरांसाठी सांगते, ते मी मेन रोडला जे शॉप आहेत वर्धमान किंवा मंगल या शॉपमधून मी सोफ्याचे कव्हर घेतलेले आहेत. आणि नंतर माझ्याकडे जे तिसरं आहे कर्टन्सला मॅच, तर ते मी गोमंतकमधून घेतलेलं आहे. आधी पसाऱ्यामुळे घर किती म्हणजे अस्वच्छ वाटत होतं आणि अगदी थोडीशी स्वच्छता केली तरीही प्रसन्न वाटायला लागलं. स्वच्छता करणं, घर छान ठेवणं, सुंदर ठेवणं ना ही पण एक कला आहे. प्रत्येकात प्रत्येक स्त्रीमध्ये ही वेगवेगळी कला असते आणि ती रोजच्या जीवनामध्ये आपल्या कलेचा उपयोग करत असते. जिथे मी सोफ्याचे कव्हर टाकले ना तर तिथे युटिलिटी एरिया आहे, तिथे मी वॉशिंग मशीन ठेवलेलं आहे. तर मग मी आता हे मी वॉशिंग मशीनला धुते कवर, पण क्विक वॉशला धुते की जेणेकरून म्हणजे खूप ड्राय, अजिबातच ड्राय होत नाहीत क्विक वॉशमध्ये, मग त्यामुळे ना शायनिंग टिकून राहते. तिचा मी तयारी केल्यानंतर ना व्हिडिओ नाही बनवला, कारण की खूप घाई झाली तयारी करताना आणि जेव्हा मला व्हिडिओ बनवायचा होता ना तेव्हा तिची व्हॅन येऊन गेली होती, म्हणून मग साधा फोटोही मला काढता आला नाही, कारण की साडेसहालाच व्हॅन म्हणजे येते तिला घेण्यासाठी. तिची स्कूल दुपारी दहाला असते, पण ज्या दिवशी शनिवारी किंवा इतर प्रोग्रॅम असतात ना त्या दिवशी ती स्कूल सकाळी असते. मुली म्हणजे संध्याकाळी शाळेतून आल्यानंतर ना त्यांना काहीतरी वेगळं खावंसं वाटतं, म्हणून मग मी नेहमीच शेंगदाण्याचे लाडू बनवून ठेवत असते. याआधीही मी शेअर केले होते. शेंगदाणे ना मी ऐंशी टक्के भाजून घेतले, खूप काळपट होऊ दिले नाही. आणि शेंगदाण्याची मी सालं म्हणजे सालासकट दळून घेते की जेणेकरून ते जीवनसत्व तसंच राहावं म्हणून. आणि गूळही मी दोन वाटी शेंगदाणे घेतले तर दीड वाटी गूळ घेते किंवा सव्वा वाटीही आपण घेऊ शकतो. आणि नॉर्मली कोमट असतानाच गूळ शेंगदाणे मी म्हणजे मिक्सरमधून काढून घेत असते. पण मी दळताना ना असं रवाळ दळ दळते शेंगदाणे आणि गुळाला, की जेणेकरून म्हणजे रवाळ दळल्यामुळे ना छान चव लागते लाडूची. जर आपण खूप असं बारीक दळून घेतलं तर चिकटपणा येतो ह्या शेंगदाण्याच्या लाडूला. महत्त्वाचं म्हणजे ना शेंगदाणे हे आपल्याला सगळ्यांना परवडणारे आहेत, गूळ शेंगदाणे. आणि असं खायचं ठरवलं तर लहान मुलं खात नाही, तर हे लाडू ना मुलं आवडीने खाता. आपण वेलची पुडी टाकू शकतो यामध्ये. आणि मह दुसरी गोष्ट म्हणजे बाहेरचं काही देण्यापेक्षा हे लाडू अगदी दहा मिनटात होतात करायला. पण ना काही बऱ्याच वेळेस काय होतं, आपण विचार इत म्हणजे विचारानेच इतके थकून जातो की रियालिटीमध्ये ना या गोष्टी करण्याचा कंटाळा करतो. तर खरंच तुम्हीही करून बघा, खूप इझी आहेत आणि मग म्हणजे इतक्या आपल्या कमी पैशामध्ये होतात, खूप आपल्याला खर्चही करावा लागत नाही.
बऱ्याच जणांना हिमोग्लोबिनची कमतरता असते ना, तर हे लाडू अतिशय उपयुक्त आहेत त्यासाठी. लाडू बनवायला म्हणजे मटेरियल भाजायला वगैरे गूळ चिरायला जेवढा वेळ नाही लागत ना, थोडा वळायला लागतो. अर्ध्या तासाच्या आत मी हे लाडू बनवून टाकलेले आहेत. मुलींना ते बघूनही खूप आनंद झालेला आहे. प्रियंका ताईंनी मला विचारलं होतं की मी कुठला शॅम्पू यूज करते. नंतर वैशाली मोरे ताईंनी मला विचारलं होतं. तर मी लॉरियलचा ना कलर प्रोटेक्टेड शॅम्पू वापरते, कारण मी केसांना कलर करत असते ना, मग त्यामुळे मला कलर प्रोटेक्ट शॅम्पू वापरावा लागतो. महाग नाही आहे, मी महाग शॅम्पू वापरत नाही, अगदी नॉर्मली दुकानातून घेत असते आणि लॉरियलचा सगळ्यांना परवडेल असा शॅम्पू आणि कंडिशनर आहे. या शॅम्पूची प्राईस दोनशे एकोणावीस रुपये आहे, पण डिस्काउंट करून काहीतरी मला एकशे ऐंशी पंच्याऐंशीपर्यंत मिळालेला आहे. आणि कंडिशनरचीही प्राईस एकशे एकोणावीस रुपये आहे, तर तोही डिस्काउंटमध्ये मिळालेला आहे. एक महिना जातो तर, किंवा जास्त एक महिना नाही, दोन महिने जातो हा शॅम्पू मला. तर मग त्यामुळे ना चांगला परवडतो. जर तुम्ही हेअर कलर करत असणार तर तुम्ही नक्कीच म्हणजे तुमच्या पार्लरवाल्यांना विचारूनच वापरा. आणि पार्लरमध्ये ते जे सजेस्ट करतात ना ते खूप महाग, म्हणजे सल्फेट फ्री असतात ॲक्च्युली ते शॅम्पू, पण सगळ्यांना परवडणारे नसतात, कारण की हजार दीड हजार रुपयाचं शॅम्पू, कंडिशनर वेगळं, मग ते ज्याला परवडेल तो घेतो. चांगलं वाईटचा प्रश्न नसतो. मला लॉरियल परवडतो, मला चांगला वाटतो, म्हणून मग मी लॉरियल वापरते. नॅपकिनचा ड्रावरही खराब झाला होता, म्हणजे पुसून घेतला मी त्याला कोलीनने आणि नंतर मी त्यामध्ये नॅपकिन सिस्टमॅटिकली रचून घेतले. उन्नतीसाठी ना मी संध्याकाळी हे घ्यायला गेलेली होती नऊवारी साडी, आणि तिथे ना मला दुकानामध्ये हे परकर पोलकेही दिसलं, तर हा मी तिच्यासाठी घेतलेला आहे. आणि ही येल्लो साडी घेतलेली आहे. छान होती लहान मुलांची. मी अनेक दुकानं, खूप दुकानं फिरली एखादा तास, पण मग ना मला आवडत नव्हते, मग ह्या दुकानात आवडले तर मी तिच्यासाठी घेतलेला आहे. बड्डेसाठी ते मी परकर पोलकं घेतलेलं आहे. ही वेल्वेटची साडी होती, तिथे वेल्वेटची साडीही छान होती, पण मग मी परकर पोलकं साऊथ इंडियन आणि नॉर्मली आपलं सिल्कचं आणि साडी घेतलेली आहे तिच्यासाठी. मुलींना कार्यक्रमानिमित्त ना अनेक म्हणजे वेगवेगळे प्रकार घालायला आवडतात. हेही खूप सुंदर होतं, पण ऑलरेडी या कलरची साडी आहे माझ्याकडे नऊवारी, म्हणून मग मी ती घेतली नाही आणि हे घेतलेलं आहे साऊथ इंडियनमधलं. हेही घालून खूप अतिशय सुंदर असं दिसतं.
मी शॅम्पू किंवा टिकल्या काही साहित्य घ्यायचं असेल तर या न्यू सोनिका कॉस्मेटिकमधून घेते, मेन रोडला आहे. आणि ज्या साड्या ड्रेस घेतलेल्या आहेत ना तर ते सार्थक रेडीमेड होजेरीमधून घेतलेले. मला बरेच जण ॲड्रेस विचारतात ना, म्हणून मग मी बॅगचा ॲड्रेस दिलेला आहे, कारण मला शूटिंग करायची आठवण राहिली नव्हती. मी मुलींसाठी खाऊचे डबे कशा प्रकारे भरून ठेवते ते मी तुम्हाला दाखवत आहे. हा व्हाईट कलरचा डाएट चिवडा आहे, तर तो हल्दीराम किंवा गार्डन कंपनीचा मिळतो. तो अजिबात तेलात तळलेला नसतो, चांगला असतो, प्रवासात वगैरे नेण्यासाठीही छान असतो. मग तो मी बऱ्यापैकी वेळेस आणत असते. तर दुसऱ्या डब्यामध्ये ना फुटाणे ठेवलेले आहेत, तिसऱ्या डब्यात खारीक ठेवलेले आहे आणि जे शेंगदाण्याचे लाडू बनवले ते इथं आहेत, जे आत वरती थोडेसे काढून ठेवलेले. मी चिक्कीही आणून ठेवते बऱ्याच वेळेस. पोहेचा चिवडा आणि चुरमुऱ्याचा चिवडा मी घरी केलेला आहे. मी ते दाखवलं नाही कारण की जनरली हा चिवडा सगळ्यांनाच बनवता येतो. जर तुम्हाला बघायचा असेल तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. राजगिऱ्याचे लाडू आणि त्याच्या आधी जे दाखवले ते शेंगदाण्याचे लाडू. आमच्याकडे ना पिझ्झा, बर्गर किंवा बाहेरचं खाणं अलाउड नाही आहे. माझे मिस्टर त्याच्या सक्त विरोधात आहेत, म्हणून मग मुलांना खायला लागतंच, कारण की ते दिवसभर भाजीपोळी त्यांनाही खायला आवडत नाही. मग अशा प्रकारे ना हेल्दी म्हणजे खाण्याचे डबे मी भरून ठेवत असते मुलींसाठी, किंवा आपल्यालाही खायला आवडतं असं काही वेगळं जेवणाव्यतिरिक्त. व्हाईट चिवड्यामधील ना पोहे तळलेलं नाही आहे, शेव आहे तळलेली, पण ती नॉर्मली असते, खूप प्रमाणात शेव नसते. मैत्रिणींनो, तुम्हाला अजून वेगळ्या प्रकारचे चिवडे मी कशा प्रकारे बनवते ते जर बघायला आवडत असेल तर मी नेक्स्ट टाईम तुम्हाला नक्कीच दाखवेल. मला तशी कमेंट्स करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही मला कमेंट्स करा. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे मना मनापासून खूप खूप आभार आणि धन्यवाद.